काहीच म्हणत नाही या विषयावरती आम्ही. आज फक्त एवढंच म्हणणं आहे की किमान आजच्या नंतर तुम्ही गावात जाल, शेतकऱ्यांकडे जाल, त्यांना भेटाल, बोलाल, विषय समजून घ्याल आणि शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहाल. आम्ही काही विरोधासाठी विरोध करणारी माणसं नाही आहोत. जे बरोबर असेल त्याच्यात तुमच्या सोबतही राहू, चुकलं तर असं दाखवून पण देणार आहे. आज तुम्हाला मी विनंती करतो, म्हणजे आमदार साहेबांना विनंती करतो आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून की तुम्ही आमचे इथं बसलेल्या बहुसंख्य लोकांचे नातेवाईकच आहेत, त्यामुळे तुम्ही शेतकऱ्याचेच आहेत हे आम्हाला माहिती आहे. पण तुम्ही प्रत्यक्ष शेती करत नसाल त्याच्यामुळेच तुम्हाला हे वास्तव माहीत नाही. तुमचा कधी हात शेणात गेलेला नसेल कदाचित, तो जर शेणात गेलेला असता, कधी शेण भरलेलं असतं, कधी त्यांच्या कार्यकर्त्यांचे गोरे आलेत नाही, ठीक आहे, मग आपण कमी पडलो त्यांच्यापर्यंत पोहोचवायला की भाऊ प्रॉब्लेम काय आहे खरा ते. आणि दुसरं आणखी मला वाईट वाटलं की वारंवार वारकरी संप्रदायाचं नाव घ्यायचं आणि त्या वारकरी संप्रदायाच्या मंचावरूनच धडधडीत खोटं बोलायचं, म्हणजे लाज कोणाला वाटायला पाहिजे, आपल्याला काय यांना? आपण कधी म्हटलो गाया कापाया? आपली एक तरी मागणी या अर्थाची आहे का? आपण सगळे भूतदयावादी वारकरी संप्रदायाला मानणारे माणसं आहेत, इथे माळकरी मंडळी आहेत अनेक. आपण सांगतोय की हे जे मरतंय सगळं तुम्हाला दाखवलंय आता व्हिज्युअल्समध्ये, ते वाचलं पाहिजे. त्याच्यासाठी जरा गोशाळा वाढवा, त्यांचे संगोपन केंद्र वाढवा आणि त्यांचं ऑडिट करा, कारण की जे आहे त्यांच्यावरच आमचा विश्वास उडालाय. आतापर्यंत लाखो जनावर गेले त्या गोशाळांमध्ये, आहेत कुठं ते? त्या प्रश्नाचं उत्तर नाही त्यांच्याकडं. इकून खाले का काय केले आता ते आपला मुद्दा, आपल्याला भांडण सरकारशी मुख्य. त्यामुळे मी ठरवलं आज हे गोरक्षक वगैरे यांच्यावर काही बोलायचंच नाही. ते किती लबाड आहेत भामटे सगळ्यांना कळून चुकलंय, वेगळं सांगायची गरज आहे का? तर त्यामुळे हे वेगळं सांगायची गरज नाही. गोरक्षण हा धर्माचा नाही, यांच्या धंद्याचा मुद्दा हे आम्हाला सगळ्यांना कळलंय, पण आम्हाला त्यांच्यावर आता एनर्जी खर्च करायची नाही. आमचं भांडण सरकारशी आहे. सरकारनं कायदा केल्यामुळे त्यांचं फावलंय ना, त्यामुळे त्यांच्या धंद्याला चालना मिळाली, त्यामुळे आपलं भांडण सरकारशी आहे. अमोल भाऊंना मी विनंती करतो की भाऊ कार्यकर्त्यांशी बोला, तुम्हाला कसा वेळ मिळेल शेतकऱ्यांशी बोला, हा प्रश्न समजून घ्या. आणि तुम्ही जसं म्हणालात तसे तुम्ही लोकनियुक्त आमदार आहे तिथले या तालुक्याचे, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना तुमच्याकडून अपेक्षा आहे की तुम्ही लवकरात लवकर तुमची भूमिका जाहीर कराल या विषयावरची आणि सभागृहातही ताकदीनं शेतकऱ्यांची बाजू मांडाल. नाहीतर पहिल्या आंदोलनाला किती वर आणले होते आपण? 9. आज किती आहेत? 90च्या पुढेचे, म्हणजे 100च्या पुढेचे, 200 हा असतील, जास्त असतील, आपण 100च म्हणू. 10 होते 100 झाले. पुढच्या वेळेस 1000 गोरे घेऊन येऊन तुमच्या घरावर येऊन बसू. जर शेतकऱ्यांच्या बाजूने उभे नाही राहिलात, शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहिलात, त्यांच्यासाठी बाजू घेतली तर आम्ही तुमच्यासोबत मैदानात लढायला येऊ, चालेल ना? तर इतकं साधं सरळ प्रामाणिक अंतकरणापासूनचं आव्हान आहे आमदार साहेबांना.